आता आणखी एक मोठी बातमी, उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या कृत्याची High Courtने गंभीर दखल घेतली आहे. इमारती पाडण्याचे मनपाच्या नोटिसा कोणत्या अधिकारामध्ये तुम्ही रोखल्या असा सवाल High Courtने शिंदेंना केलेला आहे. Navi Mumbai मनपानं बजावल्या होत्या दोन बेकायदा इमारतींना नोटिसा. चौदा मजली naivedya आणि सात मजली अलबेला अशा दोन इमारतींना मनपाकडून बेकायदा नोटिसा पाठवण्यात आलेल्या होत्या आणि तुमचे अधिकार सांगा, पटले तर सगळं तुमच्यावर सोडू असं देखील High Courtने म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde च्या कृत्याची High Courtने आता गंभीर दखल घेतलेली आहे. Navi Mumbai मधल्या दोन इमारतींना मनपानं बेकायदा असल्याच्या नोटिसा पाठवलेल्या होत्या आणि त्या नोटिसा रोखण्याचा प्रकार कसा काय केला असा सवाल शिंदेंना High Courtने विचारलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वेदांतने फोनवरून आपल्यासोबत आहेत. वेदांत, हे प्रकरण नेमकं काय, शिंदेंनी काय आदेश दिलेले होते आणि न्यायालयानं कसं फटकारलेलं आहे?
माधवी, एका सामाजिक संस्थेनं या सगळ्या संदर्भात याचिका दाखल केली होती, ज्यामध्ये वाशीमधील सेक्टर चौदा मधील बिल्डिंग ह्या बेकायदा आहेत आणि त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आधी तर Navi Mumbai महापालिकेकडे केली होती आणि त्यानंतर मार्च मध्ये या दोन बिल्डिंग पाडण्याची नोटीस ही Navi Mumbai महापालिकेने बजावली होती. आता या नोटीस नंतर हे बांध हे जे पाडकाम आहे ते थांबवावं किंवा ही नोटीसीला स्थगिती ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली असं कोर्टात सांगण्यात आलं आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं या सगळ्या उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकारासंदर्भात विचारणा केली. जर एखाद्या महापालिकेने जर अशा प्रकारे पाडकामाची नोटीस दिली होती आणि पाडकाम करायचं होतं तर मग उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कोणत्या अधिकारात या नोटीसला स्थगिती दिली अशी विचारणा या सगळ्या सुनावणी दरम्यान काल मुंबई उच्च न्यायालयाने केली आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अधिकारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आता या संदर्भात पुढील सुनावणी शनिवारी होणार आहे, ज्यामध्ये कोणत्या अधिकारात हे स्थगिती दिली तर उत्तर आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडनं देण्यात येईल.
नक्कीच. हम्म वेदांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या.